नमस्कार, Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. काल आपण चर्चा केली होती अरविंद केजरीवाल यांच्या अटकेबद्दल. आज आपण चर्चा करणार आहोत अरविंद केजरीवाल यांच्या अटकेच्या राजकीय परिणामांबाबत. दिल्लीचे मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यामुळे भाजपच्या गोटामध्ये आनंदी आनंद असेल असा जर तुमचा समज असेल तर तो समज काही फारसा खरा नाही. कारण भाजपच्या गोटात सुद्धा केजरीवाल यांच्या अटकेबद्दल वेगवेगळ्या प्रतिक्रिया आहेत. भाजपच्या एका गटाला वाटतंय की ही आता आपल्याला उत्तम संधी आहे. 2013पासून आजपर्यंत अरविंद केजरीवाल आणि आम आदमी पक्षामुळे आपल्याला दिल्ली जिंकता आलेली नाही आहे. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीमध्ये भाजपला गेली 10 वर्ष मोठा मार पडतोय. आता अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात पाठवल्यामुळे त्यांची प्रतिमा मोडली जाईल, तोडली जाईल, त्यांच्या प्रतिमेला कलंक लागेल. त्यामुळे आता भाजपला दिल्लीमध्ये सुद्धा मोठी संधी उपलब्ध होणार आहे आणि भाजपचा प्रभाव जसा पूर्वी दिल्लीत होता तसा पुन्हा एकदा प्रस्थापित करता येईल असं भाजपच्या एका गटाला वाटतंय. मात्र दुसरा गट सावध आहे. तो असं म्हणतोय की अशा प्रकारच्या प्रतिकूल परिस्थितीत अरविंद केजरीवाल नेहमी मुसंडी मारतात. प्रतिकूल परिस्थितीला शिंगावर कसं घ्यायचं हे त्यांना नेमकं माहिती आहे. 2013पासूनच्या घटना तुम्ही जर बघितल्यात तरीसुद्धा तुमच्या हे लक्षात येईल की प्रतिकूल परिस्थितीमध्ये अरविंद केजरीवाल यांनी फिनिक्स पक्षाप्रमाणे भरारी घेतलेली आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा तुरुंगात गेल्यावर अरविंद केजरीवाल आपली काय जादू वापरतात हे बघण्यासारखं असेल. कदाचित अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात पाठवण्याचा निर्णय आपल्या पक्षावर म्हणजे भाजपवर बुमरँग होऊ शकतो असं भाजपच्या काही नेत्यांना वाटतंय. कारण यामुळे अरविंद केजरीवाल यांना दिल्लीत पुन्हा एकदा सहानुभूती मिळेल, त्याचा परिणाम लोकसभा निवडणुकीवर होईल आणि त्याहीपेक्षा 2025ला होणाऱ्या विधानसभा निवडणुकीवर त्याचा मोठा परिणाम होईल आणि आम आदमी पक्षाला पुन्हा विजय मिळेल अशी भीती त्यांना वाटते. याचा अर्थ असा होतो की अरविंद केजरीवाल यांच्या अटकेमुळे भाजपचं काही खरं नाही आहे, भाजपमध्ये मोठं काही विजयी वातावरण नाही आहे, उलट भाजपवाले सुद्धा चिंतेत पडलेत असं दिसतंय.
मित्र हो, तुम्ही जर बघितलं असेल तर अरविंद केजरीवाल यांना अटक होऊन आता 24 तास उलटून घेतलेले आहेत. त्यांना पोलीस कस्टडीमध्ये चौकशीसाठी पाठवण्यात आलं आहे आणि अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची बातमी ही केवळ देशभरात नव्हे तर अख्ख्या जगभरात पसरलेली आहे. तुम्हाला माहिती आहे, अरविंद केजरीवाल यांची भ्रष्टाचार विरोधी चळवळ, त्यानंतर झालेलं अण्णा हजारेंचं आंदोलन याला अख्ख्या जगभरात प्रसिद्धी मिळाली होती. त्यामुळे या आंदोलनातून येणारा मुख्यमंत्री जेव्हा गजाआड जातो त्यालासुद्धा जगभरची माध्यमं जी आहेत ती प्रसिद्धी देणार हे ओघानंच आलं. त्यामुळे कदाचित जगभरातल्या अगदी CNN असो, BBC असो, वॉशिंग्टन पोस्ट असो, ऑस्ट्रेलियन मीडिया असो किंवा आफ्रिकन मीडिया असो, प्रत्येक मीडियामध्ये अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची बातमी आलेली आहे. आणि सर्व बातम्यांचा सूर असा आहे की भारतामध्ये लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर विरोधी पक्षाच्या एका मुख्यमंत्र्याला कसं तुरुंगात पाठवलं जात आहे, भारतामध्ये लोकशाहीच्या दमनाची प्रक्रिया कशी पुढे रेटली जाते, हा ह्या बातम्यांचा सूर आहे. सगळ्यात धक्कादायक गोष्ट म्हणजे जर्मन सरकारच्या परराष्ट्र खात्याने अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची दखल घेतली आहे आणि त्यासंबंधी एक निवेदनही दिलं आहे. अरविंद केजरीवाल यांना न्यायालयात आपली बाजू मांडायला मिळेल, न्यायाची प्रक्रिया अगदी निपक्षपातीपणे पूर्ण केली जाईल अशी अपेक्षा जर्मन परराष्ट्र खात्याच्या प्रवक्त्याने व्यक्त केलेली आहे. जर्मन सरकारला अशी प्रतिक्रिया द्यायचं कारण काय याचा विचार केल्यावर लक्षात येतं की अरविंद केजरीवाल यांचं दिल्ली सरकार आणि जर्मन सरकारमध्ये एक करार झाला होता. अरविंद केजरीवाल दिल्लीमध्ये जो शाळांचा प्रयोग करत होते त्या शाळांमध्ये जर्मन शिकवलं जात होतं आणि जर्मनीतली जी गटे इन्स्टिट्यूट आहे त्या इन्स्टिट्यूटच्या मदतीने हा जर्मनचा प्रसार दिल्लीतल्या शाळांमध्ये केला जात होता. जर्मनबरोबर फ्रेंच आणि जपानी शिकवलं जात होतं, जपानी भाषेचाही प्रसार आणि प्रचार तिथे केला जात होता. पण जर्मन सरकारने ही तातडीने प्रतिक्रिया दिली आहे हे लक्षात घ्यायला पाहिजे. तुम्हाला आठवत असेल तर अरविंद केजरीवाल यांचं जे आंदोलन, अण्णा हजारेंचं आंदोलन म्हणा किंवा भ्रष्टाचार विरोधी आंदोलन चाललं होतं, तेव्हा जगभरातल्या NRIमध्ये अरविंद केजरीवाल यांना मोठा पाठिंबा होता. जसा NRIमध्ये भाजपला किंवा मोदींना पाठिंबा आहे तेवढाच मोठा पाठिंबा आम आदमी पक्षाला किंवा अरविंद केजरीवाल यांना होता. त्यामुळे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेविरोधात अनेक ठिकाणी या NRIनी निदर्शनं केलेली आहेत. टोरांटोमध्ये सुद्धा अशा प्रकारची निदर्शनं झालेली आहे. म्हणजे एकूण जगभरात अरविंद केजरीवाल यांच्या अटकेची दखल घेण्यात आलेली आहे आणि भारतीय जनता पक्षाची खरी पोटदुखी हीच आहे हेमंत सोरेन झारखंडचे मुख्यमंत्री यांना अटक झाली, त्यांनी राजीनामा दिला आणि मग अटक झाली, तेव्हा जेवढी प्रसिद्धी मिळाली नव्हती, जेवढा गवगवा झाला नव्हता, तेवढा अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा झाला आहे. याचं दुःख भारतीय जनता पक्षाला होत आहे आणि म्हणूनच त्यांना भीती वाटते की या सगळ्या प्रसिद्धीचा फायदा घेऊन अरविंद केजरीवाल पुन्हा एकदा एक कोलांटी उडी मारतील आणि आपल्यावर मात करतील. लक्षात घ्या, कालपासून काय घडलंय. अरविंद केजरीवाल तुरुंगात तर गेले, तुरुंगात त्यांना म्हणजे ईडीच्या कस्टडीमध्ये गेले, तुरुंगात गेले म्हणजे ईडीच्या कस्टडीमध्ये गेलेले आहेत. ईडीच्या कस्टडीमध्ये त्यांची चौकशी चाललेली आहे. त्यांच्या चौकशीसाठी आपल्याला 10 दिवस पाहिजेच अशी मागणी ईडीने न्यायालयात केली होती, पण न्यायालयाने 10 दिवस द्यायला नकार दिला, त्यांना 6 दिवस दिले. त्याच्या विरोधात सुद्धा उद्या अरविंद केजरीवाल यांचे वकील दिल्ली हायकोर्टामध्ये जात आहेत आणि आपली अटक ही बेकायदेशीर आहे, आपल्याला दिलेली ईडीची कस्टडी ही सुद्धा बेकायदेशीर आहे, या सगळ्या गोष्टीला ते उद्या आव्हान देणार आहेत. पण अरविंद केजरीवाल यांनी आज जर पहिल्यांदा जर काय केलं असेल तुरुंगातून तर त्यांनी दिल्लीतल्या जनतेला, विशेषतः दिल्लीतल्या महिलांना एक भावनिक आवाहन केलेलं आहे, भावनिक अपील केलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हे भावनिक अपील जे आहे ते त्यांच्या पत्नीने वाचून दाखवलेलं आहे. लक्षात घ्या, आपलं भावनिक अपील आपल्या पत्नीने जर वाचून दाखवलं तर त्याचा मोठा परिणाम होईल. हे गणित कळण्याइतके अरविंद केजरीवाल नक्कीच चतुर आहेत. त्यांनी मुख्यमंत्री म्हणून आपल्या पत्नीला अजून नेमलेलं नाही आहे. ते मुख्यमंत्री म्हणून आपल्या पत्नीला नेमतील, ते तिच्याकडे मुख्यमंत्रीपद सोपवतील असा काही जणांचा अंदाज होता, पण तो अजून तरी खरा झाला नाही आहे. पण आपलं भावनिक अपील मात्र त्यांनी व्हिडिओसमोर आपल्या पत्नीला वाचून दाखवायला सांगितलं आहे आणि त्या भावनिक अपीलमधून त्यांनी असा संदेश दिला आहे दिल्लीकरांना की मी लवकरच परत येणार आहे आणि तुम्हाला दिलेली सगळी आश्वासनं पूर्ण करणार आहे. एका बाजूला अशा प्रकारे भावनिक आवाहन करत असताना दुसऱ्या बाजूला दिल्ली आणि पंजाबमधले आम आदमी पक्षाचे कार्यकर्ते आक्रमक झालेले आहेत. लक्षात घ्या, अरविंद केजरीवाल यांच्या सहकारी आणि त्यांच्या सरकारमधल्या एक ज्येष्ठ मंत्री आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी आज पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी भारतीय जनता पक्षाला काही थेट प्रश्न विचारले. त्यातला महत्त्वाचा प्रश्न होता, where is the money trail? म्हणजे मनी ट्रेल कुठे आहे, पैशाचा मागोवा कुठे आहे? जर तुमचा हा आरोप आहे की अरविंद केजरीवाल आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी दारू घोटाळ्यामध्ये पैसे खाल्ले, तर ते पैसे गेले कुठे? ईडीने एवढ्या धाडी घातल्या, ईडीने चौकशी केली, ईडीने मनीष सिसोदिया असतील, संजय सिंग असतील, सत्येंद्र जैन असेल, यांना तुरुंगात डांबलंय, तरीसुद्धा एकाही ठिकाणी कुठेही पैसे सापडलेले नाहीत. तर हा मनी ट्रेल कुठे आहे हे आम्हाला सांगा. आणि त्याच वेळेला आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी भारतीय जनता पक्षावर आरोप केला की भाजपने हे सगळं घडवून आणलेलं आहे आणि या दारू घोटाळ्यातले एक जे आरोपी, ज्यांचं नाव मी तुम्हाला कालही सांगितलं होतं, त्यांचं नाव आहे पिनाका शरदचंद्र रेड्डी, हे आरोपी होते. यांना ठेका मिळाला होता, यांना 5 ठेके मिळाले होते या दारू घोटाळ्यामध्ये. त्यांना आरोपी करण्यात आलं, त्यांना तुरुंगात डांबण्यात आलं आणि त्यांनी सुरुवातीला अरविंद केजरीवाल यांचं नाव घेतलं नव्हतं, अरविंद केजरीवाल यांची आपली भेट झाली नाही असं त्या सांगितलं होतं. मात्र जेव्हा पोलिसांनी त्यांना माफीचा साक्षीदार करण्याचं ठरवलं तेव्हा त्यांनी अरविंद केजरीवालांचं नाव घेतलं. ही गोष्ट सांगून सौरभ भारद्वाज आणि आतिशी यांनी सांगितलं की याच शरदचंद्र रेड्डींनी जे ठेकेदार आहेत, कॉन्ट्रॅक्टर आहेत, जे उद्योजक आहेत, त्यांनी अटक झाल्यानंतर ते तुरुंगात होते. अटक झाल्यानंतर भाजपला देणग्या दिल्या, इलेक्टोरल बॉन्ड त्यांनी विकत घेतले आणि एकूण 40 कोटी रुपयाचे इलेक्टोरल बॉन्ड त्यांच्या अरबिंदो फार्मा आणि APL healthcare या कंपन्यांनी विकत घेतले आहेत. म्हणजे जर तुम्हाला मनी ट्रेल शोधायचा असेल, जर पैशाचा मागोवा तुम्हाला घ्यायचा असेल तर तो इथे आहे. हे जे शरदचंद्र रेड्डी आहेत ते आरोपी होते, त्यांना माफीचा साक्षीदार केलं गेलं, माफीच्या साक्षीदारावर पोलिसांनी दबाव आणला आणि म्हणून त्यांनी अरविंद केजरीवालचं नाव घेतलं, असा थेट आरोप अरविंद केजरीवाल यांचे सहकारी आतिशी आणि सौरभ भारद्वाज यांनी आज केलेला आहे. मनी ट्रेल जर शोधायचा असेल तर तो भारतीय जनता पक्षामध्ये शोधला पाहिजे असाही त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. आणि ते असं म्हणाले की या सगळ्या प्रकरणामध्ये, दारू घोटाळ्यामध्ये भारतीय जनता पक्षाला आरोपी बनवलं पाहिजे आणि भाजपचे अध्यक्ष नड्डा यांना अटक केली पाहिजे. म्हणजे अरविंद केजरीवाल यांच्या अटकेनंतर आम आदमी पक्षाचे नेते किती आक्रमक झालेत बघा. मनी ट्रेल कुठे हा प्रश्न तर ते विचारतच आहेत, पण थेट भाजपवर आरोप करतायत आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष नड्डा यांना अटक करा अशी ही मागणी करतायत. भाजप थोडासा डिफेन्सिव्हवर गेलेला जर तुम्हाला दिसत असेल किंवा फारसा आक्रमक नसलेला दिसत असेल तर या कारणामुळे तो आक्रमक झालेला नाही आहे. कारण आम आदमी पक्ष काय काय प्रतिक्रिया देतोय हे भाजपवाले तपासतायत, बघतायत, निरीक्षण करतायत आणि मग ते प्रतिक्रिया देतील. दुसरा एक मुद्दा, भारतीय जनता पक्षाने अजून आपल्याला पुढे काय करायचं आहे हे स्पष्ट केलेलं नाही आहे. याचं कारण अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा दिल्लीत काय परिणाम होतो आहे याचा अंदाज भारतीय जनता पक्षाचे नेते घेत आहेत. तुम्हाला माहिती आहे, दिल्लीमध्ये लोकसभेच्या 7 जागा आहेत आणि पंजाबमध्ये जिथे आम आदमी पक्षाचं राज्य आहे तिथे लोकसभेच्या 14 जागा आहेत. 14 आणि 7 21. गेल्या वेळेला 2014ला आणि 2019ला दिल्लीतल्या 7ही 7 जागा या भारतीय जनता पक्षाने जिंकल्या होत्या. पण यावेळेला फरक एवढा आहे की कधी नव्हे तो आम आदमी पक्ष आणि काँग्रेसचा अलायन्स झालेला आहे. या दोघांची आघाडी झालेली आहे, दोघांची युती झालेली आहे. त्यामुळे भारतीय जनता पक्ष यावेळी कोणताही धोका पत्करू इच्छित नाही असं दिसून आलेलं आहे 14 आणि 19च्या निवडणुकीमध्ये, की लोकसभा निवडणुकीत जे मोदींना मत देतात ते विधानसभा निवडणुकीत केजरीवाल किंवा आपला मत देतात. म्हणजे दोघांचा मतदार हा कॉमन आहे, सामायिक आहे असं दिसून आलेलं आहे. पण यावेळेला अरविंद केजरीवाल यांना अटक झाल्यामुळे या मतदानावर काही परिणाम होतो का हे भाजपला बघायचं आहे आणि त्यांना कोणताही धोका पत्करायचा नाही आहे. कारण काँग्रेस आणि आम आदमी पक्षाची जर आघाडी झाली असेल, युती झाली असेल तर दोघांची मतं एकत्र येणार. त्यामुळे भाजपसमोर एक आव्हान दिल्लीत उभं राहिलेलं आहे. त्यामुळे कोणताही धोका न पत्करता काय करता येईल याचा अंदाज भाजपवाले घेत आहेत. अरविंद केजरीवाल यांनाही या राजकारणाची जाणीव आहे. अरविंद केजरीवाल सातत्याने सांगतायत की मी मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देणार नाही, मी तुरुंगातून सरकार चालवणार. नियमाप्रमाणे बघितलं तर अरविंद केजरीवाल यांना राजीनामा देण्याची गरज नाही. हे तुरुंगातून सरकार चालवू शकतात की नाही हा व्यवहाराचा भाग झाला, हा प्रशासकीय भाग झाला. पण दिल्लीच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट ही की अरविंद केजरीवाल हे मुख्यमंत्री असले तरी त्यांच्याकडे मंत्रिमंडळातलं एकही खातं नाही. सुरुवातीपासूनच त्यांनी आपल्याला मोकळं ठेवलं होतं, ते जनरल सुपरविजन करत होते. मंत्रिमंडळातली खाती इतर मंत्र्यांना वाटून दिलेली आहेत. त्यामुळे मंत्रिमंडळाच्या कामकाजावर अरविंद केजरीवाल यांच्या ईडीच्या कस्टडीत जाण्याचा कोणताही परिणाम होणार नाही. अरविंद केजरीवाल हे जाणून बुजून म्हणतायत की मी तुरुंगातून सरकार चालवणार. तुरुंगातून सरकार चालवता येतं की नाही कायद्यानुसार आणि केंद्र सरकार त्यामध्ये हस्तक्षेप करू शकतं की नाही हा एक चर्चेचा मुद्दा आहे. कायदेतज्ञ त्यावर वेगवेगळी मतं व्यक्त करत आहेत. पण असं म्हटलं जात आहे दिल्लीमध्ये, काही राजकीय निरीक्षकांचं असं म्हणणं आहे की अरविंद केजरीवाल मी तुरुंगातून सरकार चालवणार असं म्हणून थेट मोदी आणि अमित शहानाच आव्हान देत आहेत. कारण अशा प्रकारे तुरुंगातून सरकार चालवायला केंद्र सरकारने परवानगी दिली तर केंद्र सरकार नमलं असं त्याचा अर्थ होतो. पण केंद्र सरकारने ती परवानगी न देता नायब राज्यपालांमार्फत जर दिल्लीतलं केजरीवाल यांचं सरकार, आपचं सरकार बरखास्त केलं तर त्याचा फायदा आपला होईल असं गणित अरविंद केजरीवाल यांच्या मनामध्ये असू शकतं. म्हणून ते सातत्याने सांगतायत की मी राजीनामा देणार नाही, मी तुरुंगातून सरकार चालवणार आहे, सरकार चालवायला तुरुंगातून मी सक्षम आहे. एक प्रकारे ते पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि गृहमंत्री अमित शाह यांना आव्हानच देत आहेत. अरविंद केजरीवाल तुरुंगात गेले, ते ईडी कस्टडीत आहेत, तरीसुद्धा गृहमंत्री अमित शाह यांनी कोणतंही निवेदन दिलेलं नाही, त्यांनी कोणतीही प्रतिक्रिया व्यक्त केलेली नाही. वेट अँड वॉच अशी त्यांची प्रतिक्रिया दिसते किंवा असं त्यांचं धोरण दिसतंय. कारण अचानक काही केलं तर त्याचा फायदा आम आदमी पक्षाला होऊ शकतो, भाजप अडचणीत येऊ शकतं, ही भीती मोदी आणि अमित शहानाही वाटत असावी. लक्षात घ्या, अरविंद केजरीवाल तुरुंगात गेल्यामुळे त्यांची दिल्लीतली लोकप्रियता कमी झालेली नाही आहे. दिल्ली सरकार चांगलं काम करतंय ही जी प्रतिमा होती ती आजही कायम आहे. दारू घोटाळा नेमका काय झाला, कसा झाला, कुठे झाला, हा संशोधनाचा विषय आहे, हा तपासाचा विषय आहे. पण एक लक्षात घ्या, आतिशी आणि सौरभ भारद्वाज ज्या मनी ट्रेलबाबत विचारत आहेत, पैशाचा मागोवाबाबत विचारत आहेत, तो पैसा तर मनीष सिसोदिया, संजय सिंग किंवा सत्येंद्र जैन यांच्याकडेही सापडलेला नाही. आणि तो जर सापडला नाही, त्याचा पुरावा सापडला नाही, तर ही सगळी केस बोगस आहे असं सिद्ध होईल. जेव्हा मनीष सिसोदियांनी सुप्रीम कोर्टात जामिनासाठी अर्ज केला तेव्हा या प्रकरणात सिसोदियांविरुद्ध पुरावा फारसा नाही, प्रथमदर्शनी पुरावा नाही, प्रायमा फेसी एव्हिडन्स नाही असं सुप्रीम कोर्टाच्या न्यायाधीशांनी सुद्धा म्हटलं होतं. हे आपल्याला विसरता येणार नाही. त्यामुळे हा जो दारू घोटाळा दारू घोटाळा म्हटलं जात आहे त्यामध्ये किती तथ्य आहे हे काही काळाने स्पष्ट होणार आहे. पण तोपर्यंत अरविंद केजरीवाल यांना गजाआड ठेवायचं, तुरुंगात ठेवायचं. लोकसभा निवडणुकीमध्ये त्यामुळे ते प्रचार करू शकणार नाहीत, आपच्या प्रचारावर परिणाम होईल, त्यामुळे आपला फायदा होईल असं भाजपचं गणित आहे. पण अरविंद केजरीवाल यांना तुरुंगात ठेवण्याचा हा जो प्लॅन आहे, ही जी योजना आहे ती कितपत यशस्वी होते हे दिल्ली हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टावर अवलंबून आहे. जो न्याय सिसोदिया किंवा संजय सिंग किंवा सत्येंद्र जैन यांना लावला तोच अरविंद केजरीवाल यांना लावला जाईल असं 100% म्हणता येत नाही.
न्यायाधीशांचा दृष्टिकोन वेगळाही असू शकतो. PMLA लावला म्हणून जर पुरावा नसेल तर न्यायाधीश ईडीचं म्हणणं मान्य करतील असं म्हणता येणार नाही. तुम्हाला एखाद्याला अटक करायची असेल तर कारणं द्यायला पाहिजेत, त्यासाठी पुरावा द्यायला पाहिजे, असं सुप्रीम कोर्टाने दुसऱ्या एका खटल्यामध्ये कालच म्हटलेलं आहे. त्याचाही विचार अरविंद केजरीवाल यांच्या प्रकरणात करावा लागेल न्यायालयाला, असं मला वाटतं. त्यामुळे पुढच्या आठवड्याभरात अरविंद केजरीवाल यांच्या बाबतीत नेमक्या कोणत्या घटना घडतात यावर नरेंद्र मोदी आणि अमित शाह यांची प्रतिक्रिया अवलंबून राहील. अरविंद केजरीवाल आपल्या अटकेचा पुरेपूर फायदा उठवण्याचा प्रयत्न करतील आणि भाजपला अडचणीत आणण्याचा प्रयत्न करतील याविषयी काही शंका नाही. शेवटी एकच, देशातल्या विरोधी पक्षांनी अरविंद केजरीवाल यांच्या अटकेचा स्पष्ट निषेध केलेला आहे. हे लोकशाही विरोधी पाऊल आहे. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर अशा प्रकारे एका मुख्यमंत्र्याला अटक करणं ह्या लोकशाहीवर वरवंटा चालवणं आहे, असं या सर्वांनी म्हटलेलं आहे. काल या विरोधी पक्षांनी इलेक्शन कमिशनमध्ये जाऊन निवडणूक आयुक्त, इलेक्शन कमिशनरची भेट घेतली आणि त्यांच्याकडे आपला निषेध व्यक्त केला. जर आत्ता आचारसंहिता जाहीर झालेली आहे आणि सर्व देशाचा कारभार हा निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली चालू आहे, तर ईडीच्या कारवायांवर निवडणूक आयोग नियंत्रण का आणत नाही, हा प्रश्न विरोधी पक्षाने विचारला. निवडणूक आयुक्तांनी सगळं ऐकून घेतलं, पण या प्रश्नाला उत्तर दिलं नाही. देशातल्या जनतेला या प्रश्नाला उत्तर मिळावं असं वाटतंय. जर निवडणूक आयोगाच्या देखरेखीखाली आचारसंहिता लागू आहे, अधिकाऱ्यांच्या बदल्या होत आहेत, तर ईडीला ही सूट काय आहे? ईडी अजून राजकारण्यांना, विरोधी पक्षाच्या राजकारण्यांना विशेषतः अटक का करते हा प्रश्न जनतेच्या मनात सुद्धा आहे. आणि जोपर्यंत त्याचं उत्तर मिळत नाही तोपर्यंत सत्ताधारी पक्षापर्यंत बद्दल, नरेंद्र मोदी आणि अमित शहांबद्दल एक संशयाचं वातावरण निर्माण होणार आहे. सध्याची निवडणूक अशा प्रकारे केजरीवाल यांना अटक झाली, हेमंत सोरेन यांना अटक झाली, त्यामुळे ही निवडणूक मोकळ्या वातावरणात होण्याची शक्यता नाही असं विरोधी पक्ष म्हणत आहेत, राजकीय विश्लेषक म्हणत आहेत. त्यामुळे या निवडणुकीवरच एक प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. हा संघर्ष पुढच्या काळात कुठे जातो हे बघावं लागेल, त्याकडे लक्ष ठेवावं लागेल. आज इथेच थांबूया. शेवटी पुन्हा एकदा Nikhil Wagle Original हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. हे चॅनल विनामूल्य आहे. सबस्क्राईब करायचं म्हणजे बेल आयकॉन दाबायचा, म्हणजे तुम्ही सबस्क्रायबर व्हाल आणि जेव्हा जेव्हा मी तुमच्या समोर येईन तेव्हा तेव्हा तुम्हाला आगाऊ सूचना मिळेल, आगाऊ इंटिमेशन मिळेल. तेव्हा सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हा व्हिडिओ व्हायरल करा. आज इथेच थांबतोय. धन्यवाद. Thank you very much.